महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला गाजर दाखवून दिशाभूल करण्याचे काम सध्या महायुती सरकार करत आहे. विधानसभा निवडणुका लक्षात घेऊनच महायुती सरकारनं महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणि तरुणांसाठी लाडका भाऊ योजना राबवली होती. पण तुम्हाला माहिती आहे का, सध्या महायुतीचे नेते महिला, तरुण आणि शेतकरी वर्गाला निवडणुकीची वोट बँक म्हणून पाहत आहे. आज आम्ही तुमच्यासमोर एक अहवाल सादर करणार आहोत, ज्यात महाराष्ट्राचे सुशिक्षित बेरोजगारांचा आकडा असेल. चला तर मग पाहूया. आज महाराष्ट्रात एकूण 62,07,000हून अधिक तरुण सुशिक्षित बेरोजगार आहेत. महाराष्ट्रातल्या वाढत्या बेरोजगारीमुळे दररोज तरुणांना संघर्ष करावा लागतोय. त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त महायुती सरकार आहे. गेल्या 2.5 वर्षात महायुती सरकारनं राज्यातले आतापर्यंतचे सर्वात मोठे 17 प्रकल्प गुजरातला पळवले. यावरून आपल्याला कल्पना येईलच की महाराष्ट्रातला तरुण हा बेरोजगार का होतोय. फक्त प्रकल्प पळवले नाहीत तर राज्यात येणारी गुंतवणूक, प्रकल्पांमधून मिळणारा रोजगार अशा अनेक प्रकारे तरुणांच्या तोंडचा घास महायुती सरकारने पळवलाय. मुंबईत 3,86,167, ठाण्यात 3,72,061, नागपुरात 2,97,171, पुण्यात 4,72,000 आणि कोल्हापुरात 2,73,367 अशा प्रकारे बेरोजगारांची संख्या आहे. पुणे, मुंबई आणि ठाण्यात सर्वात जास्त बेरोजगार तरुण सापडतात. येत्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातला एकही तरुण बेरोजगार राहणार नाही याची आम्ही तुम्हाला खात्री देतो. यासाठी विधानसभेच्या निवडणुकीत या महायुती सरकारला बाहेरचा रस्ता दाखवावा लागेल आणि यासाठी आपल्याला एकत्र येऊन महाराष्ट्राला बेरोजगार मुक्त करावं लागेल.